खासदार नरेश मस्के यांनी खासदारकी खात्या दाखवल्यानंतर ठाण्यातील वर्तकनगर येथील रेल्वे आरक्षण केंद्र पुन्हा सुरू करण्यात आले खासदार नरेश मस्के यांनी या आरक्षण केंद्राला भेट देऊन तेथील कामकाजाची पाहणी केली आरक्षण केंद्र सुरू झाल्यानं ज्येष्ठ नागरिकांनी आणि महिलांनी खासदार नरेश मस्के यांचे आभार मानले या आरक्षण केंद्राची पाहणी करतेवेळी खासदार नरेश मस्के यांच्या समवेत शिवसेनेचे विलास जोशी शिवसेना ओळम घोडबंदर शहर प्रमुख राजू फाटक बाळा गवस आणि संजीव कुलकर्णी आणि सर्व स्थानिक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते सध्या उन्हाळी सुट्टी सुरू झाली असून ठाण्यातील घोडबंदर रोड मुलुंड आणि ठाणे पश्चिम मधील आसपासच्या नागरिकांच्या सोयीचं आरक्षण केंद्र म्हणून वर्तकनगर आरक्षण केंद्र पाहिलं जायचं सा। परंतु गेल्या एक महिन्यापासून अधिक दिवस हे आरक्षण केंद्र एम टी एन एल आणि रेल्वेच्या वादामुळे बंद पडलं होतं आरक्षण केंद्र बंद पडल्यानंतर मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता आणि ठाणे स्थानकात आरक्षण केंद्रात जावं लागत होतं स्टेशन परिसरात पार्किंगसाठी देखील नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता याची तक्रार नागरिकाने खासदार नरेश मास्के यांच्याकडे केली खासदार म्हस्के यांनी तात्काळ हे आरक्षण केंद्र सुरू करण्याच्या दिशेनं पावलं उचलली आणि रेल्वे प्रशासन आणि एम टी एन एल यांच्यात समन्वय साधून हे आरक्षण केंद्र सुरू केलं खासदार म्हस्के यांनी खासदारकी खात्या दाखवल्यानंतर हे आरक्षण केंद्र पुन्हा सुरू झाले दिवस आहेत गावी जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे ठाण्याची वाढती लोकसंख्या स्टेशनवर जाताना असणार ट्रॅफिक यामुळे या, या आरक्षण केंद्राला आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो पर परंतु एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी हे आरक्षण केंद्र बंद होतं बीएसएनएल आणि यांच्यामध्ये काही वाद होते काही गोष्टी त्यामुळे थोडाफार उशीर लागत होता आणि रेल्वे प्रशासनाचं खऱ्या अर्थाने दुर्लक्ष या ठिकाणी केलं होतं शेवटी मला खासदारकीचा खाक्या आणि शिवसेनेचा बाणा दाखवावा लागला आणि त्यानंतर हे केंद्र सुरू झालेलं नक्कीच लोकांचा फायदा हा महत्वाचा आहे आणि याला प्रतिसाद खूप चांगला मिळतोय त्यामुळे रेल्वेचं काम आहे की फायदा बघण्यापेक्षा सुविधा देणं कारण या सरकारी सेवा आहेत आणि रेल्वे खूप चांगला प्रतिसाद रेल्वेच्या दृष्टीने या महाराष्ट्रातून त्यांनी मिळतोय त्यामुळे त्यांनी लोकांना सेवा देणं गरजेचं आहे हे माझं काम आहे खासदार म्हणून रेल्वेचे प्रश्न सोडवणं नागरिकांमध्ये आणि रेल्वे प्रशासन याच्यामधला दुवा साधणं हे खासदारकीचं काम असतं आणि ते मी केलेलं काम आहे वेगळं काय असं केलं नाही पावसा